हाय फ्रेंड्स, आज मी शेवग्याची भाजी बनवणार आहे. यासाठी शेवगा स्वच्छ धुवून कट करून घेतला आहे. भाजीसाठी ओलं खोबरं, काळे तीळ, कोथिंबीर असं वाटण मिक्सरमधून वाटून घेतलं आहे. शेवगा हा मी तेल मिठामध्ये वाफेमध्ये शिजवून घेणार आहे. त्यासाठी शेवगा चांगला आधी परतून घेतला, त्यावर झाकण ठेवून वाफलून घेतला आहे. भाजीसाठी मी एक टोमॅटो कांदा फोडणीला वापरणार आहे. कांदा टोमॅटो चांगला परतून घेतल्यावर यामध्ये आपले नेहमीचे मसाले ॲड करणार आहे. लाल तिखट, धना पावडर, हळद, गरम मसाला असा मसाले ॲड केल्यानंतर यामध्ये वाटून घेतलेलं वाटण ॲड केलं आहे. सर्व मसाले चांगले परतून झाल्यावर वाफलून घेतलेला शेवगा ॲड केला. शेवगा मसाल्यामध्ये चांगला परतून घेतला आहे. शेवग्याच्या भाजीसाठी मी हरभऱ्याची डाळ किंवा तुरीची डाळ वापरते, पण आज अवेलेबल नसल्यामुळे मूगडाळ वापरली आहे. यानंतर यामध्ये गरम पाणी ॲड करून आपल्या भाजीला चांगली उकळी घेतली आहे. पहा, आपली शेवग्याची भाजी आता बनवून तयार आहे. यावर थोडीशी कोथिंबीर ॲड केली. अगदी झटपट होणारी आपली शेवग्याची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.